नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण भुईगाव इथे मधली आळी बबनशेठ नाईक यांच्या तेज मिदम ह्या घरी आलेलो आहोत. तर बबनशेठ नाईक यांच्या सुविद्य पत्नी मीना नाईक आणि त्यांच्या सूनबाई राजश्री नाईक ह्या आपल्याला पारंपरिक रेसिपी दाखवणार आहेत. तर त्यांनाच विचारूया रेसिपी कोणती दाखवणार आहेत त्या.
लहानपणीपासून खाल्लेली आहे, माझ्या आजीपासून बनवलेले ही रेसिपी आहे, तिच्याकडून शिकलेली आहे.
ही फार पूर्वीपासूनची आहे, मात्र ह्याच्यामध्ये माझ्या सासूबाईंनी खूप मॉडिफिकेशन केलेलं आहे. माझ्या सासूबाईंनी ती रेसिपी अजून ॲडव्हान्स केलेली आहे. मंडळी, आजची तरुण पिढी आणि बदललेली खाद्यसंस्कृती ह्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन पदार्थ आपले लोप पावत चाललेले आहेत आणि हीच तरुणाई महाराष्ट्रीयन पदार्थ मात्र विसरत चाललेली आहे. तर अशा या महाराष्ट्रीयन पदार्थांमध्ये काही खास पदार्थ असे आहेत की जे आपला आब अजूनही राखून आहेत, आपला मान ठेवून आहेत. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे दूध लाडू. दूध लाडू ही माझ्या सासूबाईंची खासियत आहे. चला तर मग जाणून घेऊया दूध लाडूंची रेसिपी माझ्या सासूबाईंच्या तोंडून.
बोला. एक वाटी तांदळाचा रवा, एक वाटी गूळ, एक वाटी नारळाचं दूध आणि एक वाटी साधं दूध,
बरं.
एक तृतीयांश तूप, एक तृतीयांश मावा, वेलची बदामे,
ओके. हे ड्रायफ्रुट्स आहेत ना?
ड्रायफ्रूट, हां, ड्रायफ्रूट, केशर, पिस्ता, वेलची, जायफळ.
हां.
हा रवा आईने जो सांगितला दूध लाडूसाठी लागणारा रवा, हा तयार करण्याची एक विशिष्ट पद्धत असते. हा तयार करताना तांदूळ धुवून घ्यायचे, मग मिक्सरला दळल्यानंतर पिठाच्या चाळणीने प्रथम चाळून घ्यायचे आणि मग रव्याच्या चाळणीतून देखील चाळून घ्यायचं. रव्याच्या चाळणीतनं निघालेला जाडसर रवा घ्यायचा नाही. एकसंध जो रवा येतो तोच रवा दूध लाडूसाठी वापरावा लागतो.
बरं.
गॅस सुरू केलेला आहे आणि आता आपण आई देतील ते प्रमाण घेत आहोत. 1.5 वाटी रवा आहे आपला, त्यानुसार आपल्याला 3 वाटी हे मिक्स केलेलं दूध घ्यायचं आहे. 1.5 वाटी नारळाचं आहे आणि 1.5 वाटी साधं दूध आहे हे. असं हे 3 वाटी दूध आपण इथे घेत आहोत. दुधाला पूर्ण उकळी आली की मग आपण त्यात रवा घालणार आहोत. दुधाला उकळी यायला लागलेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता दूध पूर्ण उकळलेलं आहे.
उकळी आली वाफळ.
दुधाला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि रव्याला उकड काढून घ्यायची आहे. अगदी आपण भाकरीसाठी उकड काढतो तशा पद्धतीची उकड काढायची आहे. पिठाची उकड आता होतच आलेली आहे.
आई बघा ना, उकड बरोबर झाली आहे का?
बरोबर झाली झाली आता बरोबर झाली, बरोबर झाली.
ती बरोबर आहे उकड? म्हणजे आता हे पीठ डब्यात काढायचं आहे आणि डब्यात काढल्यानंतर इडलीप्रमाणे ते साधारण 20 मिनिटं का आई किती वाफवायचं आहे?
20 मिनिट, 20 मिनिटं, 20, 15 मिनिटं.
20 मिनिटं, 15 ते 20 मिनिटं, म्हणजे पिठाच्या क्वांटिटीनुसार ते. आता आपलं पीठ एवढं आहे त्यामुळे आपल्याला हे साधारण 15 ते 20 मिनिटाच्या दरम्यान म्हणजे 17 ते 18 मिनिट आपण ह्याला एक उकड काढून घेऊयात. इडली पात्रामध्ये आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि इडली पात्रामध्ये हे पीठ आपण 20 मिनिटं वाफवून घेणार आहोत. मध्यम आचेवर हे आपण 20 मिनिटं वाफवून घेणार आहोत. आपली 17 ते 18 मिनिटं झालेली आहेत. आता गॅस बंद करून आपण ही शिजलेलं पीठ आपण ह्या परातीत काढून घेत आहोत.
गूळ टाका अगोदर, गरम आहे ना हा, गूळ विरघळला पाहिजे.
गूळ टाकून घेऊ ना? हा गरम आहे तोवरच गूळ टाकून घेऊ का? बरं, गूळ विरघळावा म्हणून गरम असतानाच टाकायचं आहे, पीठ गरम असतानाच. दूध लाडूमध्ये आपण गूळ कच्चाच वापरतो. मी मॅशर घेतलेला आहे, गुठळी राहता कामा नये म्हणून तो मॅशर घेतलेला आहे. दूध लाडूसाठी गूळ वापरताना शक्यतोवर केशरी गूळ वापरावा, म्हणजे रंग छान येतो त्याने. गुठळी मोडणं तसं जिकरीचं काम असतं थोडंसं.
हां, मावा घाल, मावा घाल.
मावा घालू? 1/3 मावा घेतला होता आपण.
हां,
आता गुठळ्या पूर्ण मोडलेल्या आहेत आणि मग आपण मावा घालतोय. तूप घालू आताच?
तूप घाल,
सगळंच घालू ना आई? 1/3 तूप आहे. आवडीनुसार ड्रायफ्रुट्स.
ड्रायफ्रूट.
केशर अगोदरच भिजवलेला होता. केशर, जायफळ, जनरली वेलची जायफळ मिक्स असतं, पण गुळामध्ये जायफळाचा गुळाचं कॉम्बिनेशन पर्सनली आमच्या घरी आवडतं, त्यामुळे आम्ही जायफळाचाच वापर जास्त करतो. बदाम आणि पिस्ता आता थोडंसं आपण सजावटीसाठी ठेवणार आहोत. आता हे सगळं पुनश्च मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स झाल्यानंतर थोडा वेळ गार करावं लागेल. गार झाल्यानंतर आपण त्याचे लाडू वळणार आहोत. चला, मिश्रण सगळं थंड झालेलं आहे. आता आपण लाडू वळून घेत आहोत.
ही दूध लाडूची जी रेसिपी आहे ना, ही माझ्या तिघी नणदा मी आम्ही वारंवार करून पाहिली, मात्र आईच्या हातची चव किंवा तिच्या हातचं प्रमाण हे काही आम्हाला जमत नाही, आजही जमत नाही. आता ही रेसिपी परफेक्ट करण्यासाठी हा व्हिडिओ बघाच, करून पहा. आम्ही देखील ह्या व्हिडिओचाच आधार घेऊन बघणार आहोत, तर तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये तुमचं मत कळवा. आता आपण छान डेकोरेट करून घेऊयात दूध लाडू. थोडेसे पिस्त्याचं बारीक चिरलेलं पिस्ता आहे, किसलेला म्हणावा लागेल, किसलेला पिस्ता आहे आणि केशरची काडी, ह्याने आपण लाडू छान डेकोरेट करत आहोत. एक एक केशरची काडी ठेवूयात.
हे आपले दूध लाडू तयार आहेत.
मंडळी, आईच्या हातचे दूध लाडू तयार आहेत. मला तर खूप उत्सुकता आहे हे लाडू खाऊन बघण्याची. शोभाताई, तुम्हालाही उत्सुकता असेल असं मला वाटतं.
हो, मी हे दूध लाडू हे नाव सुद्धा प्रथमच ऐकत आहे.
खूपच छान सुगंध येतोय. आपण टेस्ट करूयात दूध लाडूची. शोभाताई, लाडू घ्या बघूया. तोंडात विरघळणारा असा हा लाडू आम्ही खात आहोत.
आई टेस्ट करायला. आई, तुमच्या हातची ही दूध लाडूची रेसिपी मी खाऊन बघितली आणि मस्त एकदम. आईची त्यात माया उतरलेली आहे, प्रेम उतरलेलं आहे, तर लाडूला खूप छान चव लागली.
Vasai Kitchenने आम्हाला ही संधी दिली, आईंची रेसिपी इकडे सादर करण्याची संधी दिली. आईंच्या अशाच खूप सिक्रेट रेसिपी आहेत, त्यातल्या दोन सिक्रेट रेसिपी अजूनही आम्हाला Vasai Kitchenने परवानगी दिलेली आहे. तर मंडळी, तुम्ही जर अजून Vasai Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीज, आमच्या आईंच्या देखील सिक्रेट रेसिपीज आहेत, त्या तुम्हाला लगोलग समजतील.
नक्कीच.
Vasai Kitchenचे खूप खूप आभार, मनापासून आभार. धन्यवाद शोभनाताई.
आणि आई, तुमचे आणि वहिनी तुमच्या दोघांचे सुद्धा खूप खूप आभार की तुमची ही सिक्रेट आणि पारंपरिक रेसिपी, आईची दूध लाडूची रेसिपी ती आमच्या Vasai Kitchenच्या यूट्यूब चॅनलवर दाखवली. आमच्या व्ह्युअर्सला बघायला सुद्धा खूप आनंद होईल आणि ते सुद्धा नक्की ट्राय करतील. तर तुम्हा दोघांनाही खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद शोभनाताई. धन्यवाद.